गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सावंगी पदमपूर शेतशिवारात 13 मार्च रोजी सकाळच्या सुमारास अर्धवट गळा कापलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळला होता. या प्रकरणी आमगाव पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून ही हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. श्रवण सोनवणे वय 25 असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मृतक नरेश चौधरी व आरोपी श्रवण सोनवणे हे दोघेही एकाच गावातील रहिवासी असून रात्रीच्या सुमारास दोघेही आमगावला गेले. तिथून दोघांनीही दारू घेऊन पदमपूर शेतशिवारामध्ये जेवण करण्याचा बेत आखला. दोघांनीही मद्यप्राशन केले. त्यानंतर आरोपी श्रवण याने नरेश बेसावध असताना मागून त्याच्या गळ्यावर धारदार कोयत्याने वार केले. यातच नरेश याचा मृत्यू झाला.
पोलीस स्टेशन आमगाव येथे आज सकाळी माहिती प्राप्त झाली. आमगाव हद्दीत येणाऱ्या पदमपूर येथे एका व्यक्तीचा खून झाला आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगाव स्टाफ मी तिथे प्रत्यक्ष घटनास्थळावर हजर गेलो. तेथे सावंगी येथे राहणारे नरेश लालचंद चौधरी वय वर्ष 35 यांचा खून झाल्याचे दिसून आले. सदर प्रकरणात पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 175/25 कलम 103 कंसात 1 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखेचे PI Labade साहेब आणि LCB staff घटनास्थळी हजर आला. त्यांनी अवघ्या काही तासातच सदर गुन्हा उघड करून हा गुन्हा श्रवण हरिश्चंद्र सोनावणे राहणार सावंगी याने केल्याचे निष्पन्न केले.
यामागचा हेतू काय होता?
हा खून अनैतिक संबंधातून झालेला आहे.
आरोपीसोबत अजून कोणाला अटक करण्यात आली?
सद्यस्थितीमध्ये तपासामध्ये श्रवण हरिश्चंद्र सोनावणे या एकाच व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास आमगाव पोलीस करत आहेत.